मी पर परत वन टू वन टू वन काय करणार चौदा जून दोन हजार चोवीस ला वाल्मिकांना कराड नितीन बेक्कर अवादा कंपनीचे शुक्ला या सर्वांची बैठक धनंजय मुंडे यांचा जो बांगला आहे वरती डोंगरावरती पंडित अण्णा यांनी बांधलेला त्या बांगल्यावरती ही पहिली बैठक झाली त्याच्यानंतर जोशी म्हणून पी मुंडे। ए आहे धनंजय मुंडे हे बाकीचे जरा बाजूला सारखा त्यांना येऊ द्या ना तुम्ही काय बावळत तुम्ही आपलेच लोक बावळतपणा करायला लागलात हो ते महिला आहे महिला आहे बैठक फेल त्याच वेळी जोशी पिये हे धनंजय मुंडे यांचे पीए आहेत ते पिये ते पिये थ्रू अवधा कंपनीचे वरिष्ठ हे त्यांच्या बरोबर ते संधान साधत होते हैं, ते संधान साधलं परंतु तो पर्यंत आय एनर्जी नावाच्या कंपनीच वाल्मिक अण्णा यांनी बिकडला सांगून काम बंद पाडलं आय एनर्जीचे अनंत काळ कुठे शुक्ला शुक्ला आणि इतर अधिकारी एकत्रित असं ठरलं चौदा जूनला धनंजय मुंडे साहेब यांच्या सोबत या कंपनीची बैठक लावायची ती बैठक लावायचं ठरल्याच्या नंतर एकोणीस सातपुडा बहुतेक सातपुडा हा त्यांच्या बंगल्याचं नाव आहे सातपुडा मी अनंतराव हे होते आ, मंत्री तेव्हापासून मी पाहतो सातपुडा हा बंगला थोडासा पाठीमाग आहे त्या बंगल्यावरती श्री आ, आपले ह्याचे जे अवादा कंपनीचे शुक्ला अल्ताफ तांबोळी मात्र तिथून पसार झाले अनंत काळकुटे त्या बैठकीला आले नाही आणि ती बैठक सात पुढ्यावर झाली तीन कोटी रुपयाची मागणी केली गेली तिथून फोन लावला यांनी वरच्या कंपनीने सांगितलं तीन देणं शक्य नाही दोन पर्यंत ठीक आहे आणि बाहेर येऊन कंपनीला फोन केल्यानंतर कंपनी दोन पर्यंत राजी झाली दोन पर्यंत राजे झाल्याच्या नंतर पुन्हा हे लोक गेले ते मासाजोग सह जेवढी काही सिक्युरिटी एजन्सी आहे कारण सिक्युरिटी लागते त्यांना साई ओम साई राम नावाची कुठे नावाच्या व्यक्तीच्या संस्थेच्या नावावर कंपनीच्या नावावर ही सगळी सिक्युरिटी नितीन बिक्कड याला देण्यात आली नितीन बिक्कड याला लवकरात लवकर उचलण्याची गरज हे पोलिसांची आहे नितीन बिकड जर उचलला तर यातलं बरेचस राज बाहेर येईल आणि पन्नास लाख रुपये मला वाटतं निवडणुकीच्या काळात यांनी त्या कंपनीकडून उकळले सुद्धा उर्वरित राहिलेले दीड कोटी म्हणजे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या माणसांचे एंट आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि दीड कोटीच्या मागणीसाठी गेले दलित समाजाच्या पोराला वॉचमनला मारलं म्हणून संतोष देशमुख तिथंमध्ये गेला आणि त्याचा प्रचंड छळून अतिशय अमानवी कृत्य करून त्याचा ह्यांनी मर्डर केला नि आणि नितीन कुलकर्णी नावाचा माननीय आका वाल्मिक अण्णा कराड यांचा पिय आहे तो सतरा मोबाईल नंबर वापरतो वाल्मिकांना करार सतरा मोबाईल वापरतो या सतरा मोबाईल नितीन कुलकर्णीला पटकन अटक केली पाहिजे हे सतरा मोबाईल जप्त केले पाहिजे या सतरा मोबाईलमध्ये अनेक जे, जे त्याच्यातले हे आहेत सिक्रेट्स आहेत हे सिक्रेट सगळे बाहेर येतील वाल्मिकांना यांची आम्हाला जिथं जिथं जमीन सापडते ती शंभर ते दीडशे एकरांनी सापडते कमी सापडत नाही पन्नास अकाउंट आतापर्यंत सीज केलेत उर्वरित अकाउंट सुद्धा सीज करावेत अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांना आम्ही मागणी करणार असं म्हणाल की अ... कुठून विचारतो रे पन्नास अन्ना पाठीला डोळे का अण्णा शंभर कंपन्यांचा तुम्ही उल्लेख केला पन्नास कंपन्यांच्या पुढे ईडीची चौकशी लागते शंभर कंपन्या नाही हो साहेब शंभर अकाउंट पन्नासच्या पुढेच ईडीची चौकशी लागते याच्यामध्ये शंभर टक्के ईडी येईल माननीय ईडीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आहे आणि देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा यांना सुद्धा मी पत्र लिहिणार आहे आर्थिक जाळ एवढं गेलेलं आहे पी एस आहेत सगळी नावं घेत आहे हे सगळं पी एस पी एच नाही वाल्मिकांना यांचे बॉडीगार्ड सुद्धा तपासणीमध्ये घेतले पाहिजेत कारण यांना सरकारी पगाराबरोबर वाल्मिकांना कराड या कंपन्याकडून एक्स्ट्रा डबल पगार देत होते देत होते होता त्याच्यामुळं ते सत्यमेव जे ते सदरक्षण आहे खाल निग्रहण आहे त्याच्याऐवजी उलट निग्रह आहे ते चालवत आहेत त्याच्यामुळं या पोलिसांना या पोलिसांनाही सह आरोपी केलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर ताबे घेतले पाहिजे जे बॉडीगार्ड शेवटपर्यंत बॉडीगार्डला माहित नव्हतं का बॉडीगार्डला ला माहित नव्हतं